तीच दादाजी स्टाई की माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दिसते इतक्या वर्ष मी काय मुख्यमंत्र्यांना सात आठ वाजता कुठले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट घेताना बघितले मुंबईत मात्र सीएम प्रत्येक स्वच्छता अभियान राबवत आहेत मुंबई ठाणे महापालिकेतर्फे अभियान राबवलं जाते कोस्टल रोडची पाहणी केली जाते या सगळ्या प्रकल्पावर तुम्ही पहिल्यापासून लक्ष ठेवून आता कोस्टल रोड असेल किंवा इतर असेल इथं कुठंतरी कमी पडते सरकार असं वाटते कारण ज्यावेळी हे सगळं रस्ता पूर्ण होते त्यावेळी मुख्यमंत्री मात्र स्वच्छता अभियान वगैरे करतात स्वच्छता अभियान चांगली गोष्ट आहे पण चहल हे खूप चांगले अधिकारी त्याच्यामुळे जर चहलांना जर सांगितलं आणि साधारण सरकार कसं चालतं सगळीकडे मुख्यमंत्री जाणं अपेक्षितही नाही असं असतं पण मला असं वाटतं की त्या जो कॉन्फ्लिक्ट आहे त्या सरकारमध्ये या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारमध्ये की सकाळी सात वाजता दादा दिसतात पुण्यामध्ये धावपळ करताना मग लगेच दुसऱ्या दिवशी दादांची ती स्टाईल आज काल मुख्यमंत्री सकाळी टीव्ही तुमची चॅनल सकाळी मी रोज बघते त्याच्या घरातून निघायच्या आधी वर्तमानपत्र वाचते चॅनल बघते आणि मग घराच्या बाहेर त्याच्यानंतर आज तीच दादाची स्टाईल ही माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दिसते इतके वर्ष मी काय मुख्यमंत्र्यांना सात आठ वाजता कुठले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट घेताना बघितले नाही त्याच्यामुळे हे हे जे काय ट्रिपल इंजिन खोके सरकारमध्ये चाललंय त्याचाच एक हा वेगळा भाग दिसतोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका